शहा जी जे आहेत ते असं बाबासाहेबांविषयी काही बोललेलेच नाही विनाकारण मला वाटतं त्यांच्या तोडून मरडून काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढून राहुल गांधी काँग्रेस हा असा प्रयत्न करता आहेत पण स्पष्ट आहे अमित भाई काय बोललेत हे सगळ्यांच्या समोर स्पष्ट आहे जनतेसमोर स्पष्ट आहे पण आता जो कुठलाही विषय राहिलेला नाही सगळा जन्म सगळा कौल हा माहितीच्या बाजूने आहे आणि म्हणून एक विरोधकांचा केविलवाडा प्रयत्न चाललेला आहे आणि मग धक्काबुक्की करायची लोटालोटी करायची बघितला पण काल दोन आमचे खासदार गंभीर जखमी त्या ठिकाणी झाले फक्त विषयांतर करायचं कुठेतरी असा प्रयत्न केलेला प्रयत्न राहुल गांधींचा त्यांच्या टीमचा त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी घोषणाबाजी केलेली आहे आंदोलन करतो समोर दोन्ही खासदार आमचे जखमी झालेले आहेत त्यांना लागलेलं आहे डॉक्टरांनी सुद्धा सांगितलेलं आहे त्यांचं स्टेटमेंट या ठिकाणी मेडिकल ऑफिसरचं आलेलं आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये बनाव करतायत खोटं बोलत आहेत असं कुठेही नाही पण अतिशय उद्युग्ध विरोधी पक्ष झालेला आहे आणि म्हणून काहीतरी आता कारण शोधायचं गोंधळ घालायचा अमित भाई जे बोलले ते सगळ्यांसमोर स्पष्ट आहे कुठेही मान्य बाबासाहेब आंबेडकरांचा अनादर त्यांनी त्या ठिकाणी केलेला नाही त्यांच्याविषयी वेगळं बोलणे भारतीय जनता पक्षाला बाबासाहेबांविषयी किती असता आहे हे सर्वांना माहिती आहे सर्वांना माहिती आहे त्यामुळे असा विषय ते बोलू शकत नाही पढ़ मुद्दा मूल कहीं अर्थ अर्थ असा हो वेगड़ा अर्थ फिर का बदल आक्षेप नहीं जो कल लोकसभा में जो घटना घटी है जहां राहुल गांधी जो वहां पे दादागिरी ही कर रहे हैं अपनी मनमानी कर रहे हैं उसके खिलाफ हमने यहां पे आंदोलन किया है मुझे लगता है कि राहुल गांधी महाविकास आघाड़ी तो इनके पास अब तो कोई विषय नहीं रहा है उनके पीछे जनमत भी नहीं रहा है अब देखा हरियाणा होगा यहाँ पे होगा महाराष्ट्र में किस तरह से जनादेश हमें मिला है तो इसे वो शायद बौखला गए हैं और जानबूझकर हंगामा खड़ा करने की